नमस्कार, Susmita's Simplicityमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मला सुचलेल्या ओळी आहेत तर त्या दुःख आणि सकारात्मकता या विषयावरती आहेत. पहिल्या भागात सुद्धा मी काही ओळी तुम्हाला तुमच्यासमोर सादर केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहायला विसरू नका. आणि आत्तासुद्धा एखादा दुःखी माणूस आणि त्याच्याबद्दलची सकारात्मकता, त्यांनी काय करायला हवं आणि कोणत्या गोष्टीत जागृत आणि सावध राहायला पाहिजे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण बऱ्याचदा काय होतं, हळव्या मनाची माणसं असतात आणि ज्यांना सहन होत नाही अजिबात, अशी माणसं इतकी दुःखी होतात आयुष्यामध्ये आणि स्वतःचं भान राहत नाही. त्या भावनेच्या आहारी जाऊन, आयुष्यामध्ये भावना खूप महत्त्वाच्या आहेत, पण अतिरेकी भावना, दुःखाच्या आहारी जाणं अत्यंत चुकीचं आहे. तर अशाच एखाद्या दुःखी माणसाबद्दल सकारात्मक त्यांना कसं जीवनामध्ये राहावं याबद्दलच्या या मला सुचलेल्या ओळी आहेत. तर दुःखी माणसानं अजिबात राहू नये, नेहमीच आनंदी राहायला पाहिजे, सकारात्मक विचार करायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट चोवीस तासातली तुमच्या सोबत होणारी प्रत्येक गोष्ट तुम्ही सकारात्मक दृष्टीनेच पाहायची आहे, सकारात्मक दृष्टीनेच विचार करायचा आहे, तरच आयुष्यात तुम्हाला तुमचं जीवन आनंदी होणार आहे, हे निश्चित लक्षात ठेवा. आणि जर तुमचा विचार सकारात्मक असेल प्रत्येक प्रसंगाबद्दल, प्रत्येक व्यक्तीबद्दल, प्रत्येक घडणाऱ्या घटनांबद्दल, तर तुम्हाला दुःखाच्या आहारी तुम्ही कधीच जाऊ शकणार नाही. दुःखाच्या आहारी न जाता तुम्ही प्रत्येक गोष्टीत सकारात्मक विचार कराल, हे अगदी खात्रीपूर्वक सांगते तुम्हाला. पण तुमचा दृष्टिकोन मात्र सकारात्मकच असायला हवा. तर अशाच काही मला सुचलेल्या ओळी आहेत. दुःखी माणसानं कसं सावध राहावं आणि दुःखी माणसांनी कसं स्वतःचं दुःख सावरून त्यातून कसं बाहेर पडावं, मला सुचलेल्या काही ओळी आहेत. दुःख आणि तू. असं कोणी आहे का, असं कोणी आहे का या जगात की ज्याला आयुष्यात संघर्ष, संकट, दुःख, यातना अजिबातच नाही? असा कोणी मिळणं अशक्यच, असा कोणी मिळणं अशक्यच. यामधून मार्ग काढत, यामधून मार्ग काढत संघर्ष करत लोक मोठे नावारूपाने कीर्तिवान आणि यशस्वी होतात. जे दुःखाच्या पलीकडचा जे दुःखाच्या पलीकडचा सकारात्मक विचार करून कार्याने कर्तृत्वाने महान बनतात. पण तू मात्र दुःखी कष्टी होऊन दुःखाच्या डोंगरावर स्वतःच जाऊन बसतोस. पण तू मात्र दुःखी कष्टी होऊन दुःखाच्या डोंगरावर स्वतःच जाऊन बसतोस. आणि त्याचाच गैरफायदा घेणारे लोक आणि त्याचाच गैरफायदा घेणारे लोक तुझ्या संगतीत येतात, अजूनच तुला भडकवतात. तेही तुला व्यसनाधीन करून तेही तुला व्यसनाधीन करून मग तुला मात्र तेच प्रिय, मग तुला मात्र तेच प्रिय. ते तुझी मजा घेतात, ते तुझी मजा घेतात. तुला कधीच कळत नाही, तुला कधीच कळत नाही. एवढे तुला ते प्रिय, एवढे तुला ते प्रिय. कारण तू त्यांनी लावलेल्या सवयीच्या धुंदीत, धुरात, नशेत बेभान होतोस. कारण तू त्यांनी लावलेल्या सवयीच्या धुंदीत, धुरात, नशेत बेभान होतोस. तुझं अस्तित्व आणि कुटुंब विसरून, तुझं अस्तित्व आणि कुटुंब विसरून, तुझ्या दुःखातली मानसिकता आणि त्याचाच गैरफायदा घेऊन तुझी बुद्धी भ्रष्ट व्हावी यासाठी विशेष प्रयत्न असतो त्यांचा. तुझ्या दुःखातली मानसिकता आणि त्याचाच गैरफायदा घेऊन तुझी बुद्धी भ्रष्ट व्हावी यासाठी विशेष प्रयत्न असतो त्यांचा. तू मात्र त्या प्रवाहात वाहत जातोस, तू मात्र त्या प्रवाहात वाहत जातोस. तुझ्या हिताचं सांगणारेही तुला शत्रू वाटू लागतात, तुझ्या हिताचं सांगणारेही तुला शत्रू वाटू लागतात. भानावर ये माणसा, भानावर ये. आरशात बघ स्वतःला, प्रश्न विचार कधीतरी. आरशात बघ स्वतःला, प्रश्न विचार कधीतरी. तुझ्या प्रश्नाचे उत्तर नक्की मिळेल, तुझ्या प्रश्नाचे उत्तर नक्की मिळेल. विश्वास ठेव स्वतःवर, विश्वास ठेव स्वतःवर. स्वकर्तृत्व सिद्ध कर, कौटुंबिक हित बघ. कितीही आयुष्यात त्रास असला तरी भुरळ पाडणाऱ्या आणि तुझं अस्तित्व मिटवून टाकणाऱ्या प्रत्येक नात्यापासून आणि संगतीपासून जागृत आणि सावध राहा. कितीही आयुष्यात त्रास असला, कितीही आयुष्यात त्रास असला तरी भुरळ पाडणाऱ्या आणि तुझं अस्तित्व मिटवून टाकणाऱ्या प्रत्येक नात्यापासून आणि संगतीपासून जागृत आणि सावध राहा.
बघा कसं आहे, एखादा माणूस जर दुःखाच्या आहारी अतिरेकीपणाने त्यात वाहत चालला ना तर ह्या सगळ्या गोष्टी होतातच. आणि दुःख कोणाच्या आयुष्यात नसतं सांगा बरं? दुःख, संकट, संघर्ष ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच जीवन आहे. त्यातूनच आपण आयुष्य घडवत जायचं असतं आणि स्वतःला घडवायचं असतं, सिद्ध करायचं असतं. हे ज्याला कळलं ना त्याला जीवनाचा मार्ग सापडतो बरोबर. आणि कसं आहे, ह्या जगात कोणीही असा माणूस नाही की ज्याला दुःखच नाही आहे, ज्याला संकट नाही आहे, खूप सुखात आहे, आनंदात आहे. माणूस कोणताही असो, गरीब असो, श्रीमंत असो, उच्चपदस्थ असो, कोणीही असो, त्याला दुःख, संघर्ष, त्याच्या आयुष्यामध्ये संकट यापासून कधीच तो कधीच त्याला मोकळीक नाही, ते त्याच्या आयुष्यात असतंच. आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. पण ज्यानं दुःखाच्या पलीकडचा विचार केलेला असतो, सकारात्मकतेचा विचार केलेला असतो आणि जो आपल्या मार्गावर, आपल्या ध्येयावरती लक्ष ठेवून जो चालत राहतो ना, तो आयुष्यामध्ये यशस्वी होतो. हे जीवनातलं सत्य आहे. आपल्या दुःखाच्या पलीकडचा सकारात्मक विचार ठेवून स्वकर्तृत्वानं लोक महान बनतात, यशस्वी होतात. आणि दुःखी माणूस मात्र काय करतो, तर तो मात्र दुःखाच्या अतिरेकी आहारी जातो आणि विनाकारण स्वतःच दुःखाला आपल्या भोवती वलय बनवून ठेवतो. एक गोल वलय त्याच्या भोवती आणि सतत तेच विचार, तेच विचार. हे असं बरोबर नाही खरं तर. आणि त्यामुळे काय होतं, वाईट संगत लागते, वाईट लोक त्याच्या आजूबाजूला अशाच पद्धतीचे लोक त्याला भडकवण्यासाठी, त्याची त्याच्या सवयी बिघडवण्यासाठी त्याला मदत करतात आणि ते लोक त्याचा फायदा घेतात, गैरफायदा घेतात अशा त्याच्या परिस्थितीचा. दुःखी कष्टी असलेल्याला खरं तर सकारात्मक विचारांनी बाहेर काढण्याऐवजी, त्यातून त्याला चांगला आत्मविश्वास देण्याऐवजी, त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी आधार देण्याऐवजी, त्याच्याशी चांगला सुसंवाद साधण्याऐवजी ते लोक काय करतात, तर त्याला बिघडवण्याचा प्रयत्न करतात, वाईट मार्गाला लावतात, व्यसनाधीन करतात. आणि तो माणूस मात्र दुःखाच्या आहारी गेल्यामुळे स्वतःभोवती असं वलय निर्माण करून ठेवलेलं असतं त्यानं की त्याला बाकीचं काहीच कळत नाही आहे, बेभान झालेला असतो तो दुःखामध्ये. आणि त्याला तेच लोक प्रिय वाटतात जे त्याला काहीतरी वाईट सांगत असतात. आणि चांगला सल्ला सांगणारी माणसं अजिबात आता या कलियुगामध्ये तर कोणाला आवडतच नाही आहेत, हे सत्य झालेलं आहे. चांगलं कोणी सांगायला गेलं ना तर ते कोणीही ऐकत नाही आहे. आणि हां, पण जो ऐकतो ना त्याचं कल्याणच होतं, बाकी काही नाही आहे. आणि कल्याण महत्त्वाचं आहे आणि चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी आपल्याला ओळखता आल्या पाहिजे, ते महत्त्वाचं आहे सगळ्यात जास्त. आणि त्या वाईट माणसांनी ज्या संगतीतून वाईट गोष्टी घडत जातात व्यसनाधीनतेच्या, त्या धुरात, त्या नशेत, त्या धुंदीत तो बेभान हो झालेला असतो. आपल्या स्वतःचं अस्तित्व विसरून जातो. कुटुंबाचं कर्तव्य काय आहे, कुटुंबाबद्दलचं जबाबदारी काय आहे, कर्तव्य काय आहे, हेही त्याला त्याचंही भान नसतं. आणि त्यामुळे कुटुंबावरही खूप मोठा परिणाम होत असतो ह्या सगळ्या गोष्टींचा. पण चांगले सांगणारी माणसं त्याला त्यावेळी पटत नाही आहेत ऐक आणि तो ऐकण्याच्या मनस्थितीतही नसतो. दुःखातली मानसिकता आणि गैरफायदा ते लोक घेत असतात आणि त्यासाठी त्यांचा अगदी विशेष प्रयत्न असतो बरं का. आणि ते लोक काय करतात की त्याला असं मार्गाला लावतात ना की तो त्यातून बाहेरच पडू नये एखादा दुःखी माणूस. आणि तो अक्षरशः म्हणजे पूर्णपणे त्या दुःखाच्या चक्रात अडकून बसलेला असतो आणि त्याला तेच लोक प्रिय वाटतात आणि तो या प्रवाहातच वाहत जाय वाहत जात असतो खरं तर. पण त्यानं स्वतः जरा आरशात बघावं, स्वतःला स्वतःचा आत्मविश्वास पाहावा, स्वतःच्या मनाला काही प्रश्न विचारावे, नक्की उत्तर मिळेल आणि यावर विश्वास ठेवावा. माझं तरी मत आहे की अशा सगळ्या व्यक्तींनी जे दुःखाच्या आहारी जातात कारण नसताना, तर त्या व्यक्तींनी दुःखातून स्वतःला खरंच सावरावं आणि जे चांगला सल्ला आपल्याला सांगत आहेत ना त्यांचं नक्की ऐकावं. जे हिताचं आहे, जे आपल्या फायद्याचं आहे, हिताचं आहे, कुटुंबाच्या कल्याणाचं आहे, स्वतःच्या अस्तित्वाच्या हिताचं आहे, तो सल्ला जर खरंच तुमच्या उपयोगी पडत असेल तर त्या व्यक्तीचं तुम्ही नक्कीच ऐकायला हवं आणि ते ऐकून स्वतःच्या मनाचंही ऐकायला पाहिजे. स्वतःचा आत्मविश्वासही तितकाच महत्त्वाचा असतो. जरा स्वतः आरशात बघून स्वतःला प्रश्न विचारायचे आहेत आणि स्वतःचं कर्तृत्व काय आहे ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये. आणि कितीही त्रास असला तरीसुद्धा, कितीही त्रास असो, कितीही दुःख असो, अशा भुरळ पाडणाऱ्या आणि अशा अस्तित्व मिटवणाऱ्या लोकांपासून, संगतीपासून, नात्यांपासून, मित्रांपासून सावध आणि जागृत राहिलं पाहिजे ह्या दुःखी माणसानं. आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी, स्वतःला यशस्वी बनवण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आईवडिलांचा आदर्श ठेवण्यासाठी, आईवडिलांचा मान राखण्यासाठी, ह्या सगळ्यासाठी स्वतः खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. आणि त्या दुःखातली सकारात्मकता काय आहे, स्वतःचं ध्येय काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून ध्येयाच्या मार्गाने वाटचाल करायला पाहिजे. आणि दुःखातही किती सकारात्मकता आणि किती मोठी ताकद असते, सहनशीलता असते आणि ती सहनशीलता आपण कशी शक्तिरूपाने दुःखातल्या सहनशक्तीला सुद्धा आपण शक्तीचं रूप देऊ शकतो जर आपण सकारात्मकता सकारात्मक विचार केला तर हे नक्कीच शक्य आहे. जर तुम्ही कितीही दुःख असेल, कितीही आजूबाजूला काहीही असेल, पण तुम्ही मात्र सकारात्मक असाल, तुमचे विचार सकारात्मक असेल, तुमचा प्रत्येक तुमची भावना सकारात्मक असेल आणि ती जर ईश्वराच्या चरणी समर्पित होत असेल, कारण प्रत्येक गोष्टीसाठी परमेश्वर साक्षी असतो. तुम्ही जर ईश्वर स्मरणात असाल आणि तुम्ही जर तुमच्या भावना पवित्र असतील, तुमचा सकारात्मक विचार असेल, तर परमेश्वर तुम्हाला नक्कीच सहाय्य करतो, ह्यात कुठलीच शंका नाही आहे. कारण परमेश्वराला अशी पवित्र माणसं, निर्मळ माणसं आवडत असतात आणि तो त्यांना नेहमी मदत करत असतो, सहाय्य करत असतो. फक्त ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि ज्याच्या असं सगळ्या ग्र ग्रंथांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं गेलेलं आहे. शिवाय साईबाबांच्या संदेशांमध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की ज्याला जितकं जास्त दुःख तितकी त्याची ताकद खूप मोठी असते आणि तितकं त्याला त्याच्या आयुष्यात खूप मोठं आणि यशस्वी होण्यासाठी परमेश्वर सहाय्य करत असतो, आशीर्वाद देत असतो. पण ते ओळखण्यासाठी आपण ईश्वर स्मरणात राहायला पाहिजे, आपल्यातली सकारात्मकता ओळखायला पाहिजे आणि प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक संकटात, प्रत्येक संघर्षामध्ये आपण किती संयमाने, किती धैर्यानं, नम्रपणे, शांतपणे ह्या सद्गुणांची ताकद ओळखून जगण्यातलं शहाणपण ओळखलं आणि दुःखातली सकारात्मकता ओळखली ना, जीवन आनंदी व्हायला काहीच वेळ लागत नाहीये. हो की नाही? तुम्हाला जर हे विचार आवडले आणि दुःखाला दुःखातली सकारात्मकता कशी ओळखायची यावरती तुम्ही जर नक्कीच विचार केला असेल नमस्कार. तुम्हाला जर हे दुःख आणि तू किंवा दुःखातले सकारात्मक विचार जर आवडत असतील, नक्कीच लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.